सुप्रभात मंडळी and welcome to the vlog. Of course रात्री फुल धमाल मजा मस्ती झाली. सकाळी उठलोय आणि हाच गुहागरचा समुद्रकिनारी आता चालतोय. आंघोळ वगैरे काही झालेली नाही आहे, जस्ट ब्रश केलाय आणि बाहेर पडलोय. सूर्योदय झालेला आहे केव्हाच. हा, मला उठायला उशीर झाला थोडा, कारण झोपायलाही उशीर झाला होता. तर बाकीच्या आमची सगळी मंडळी, काही लोकांची आंघोळ झाली, काही लोकांची आंघोळ नाही झाली आणि आम्ही आता एक समुद्रकिनारी फेरफटका मारायला निघालोय. खरं तर रात्री देखील आम्ही समुद्रकिनारी फेरफटका मारला आणि रात्रीचा समुद्र अनुभवणं मला खरंच मला विशेषतः फार आव आवडतं रात्रीचा समुद्र समुद्र अनुभवायला, कारण सर्वत्र नीरव शांतता असते आणि आवाज असतो तो फक्त समुद्राच्या लाटांचा. त्यामुळे आता हा समुद्रकिनारा खरंच सुंदर आहे, दाखवण्याजोगा आहे. मी तुम्हाला आता निश्चितच दाखवेन. तर मंडळी, आपण बीचवर आलेलो आहे आणि हाच आहे तो समुद्र किनारा. इकडे एखाद दुसरी बोट दिसते, मासेमारी करणाऱ्यांची बोट आहे. आणि समुद्र किनारा जो आहे ना तो प्रचंड मोठा आहे, म्हणजे म्हणतात पाच साडेपाच किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. रुपेश एन्जॉय करतो बघ. सूर्योदय झालाय छानपैकी. आणि तर मंडळी, समुद्रकिनारी फिरून आल्यानंतर आता सकाळच्या न्याहारीची व्यवस्था सुरू आहे आणि न्याहारीमध्ये बुर्जी आणि ब्रेड आणि व्हेजमध्ये पनीर बुर्जी आहे. त्यामुळे असा बेत आहे आणि त्याची पूर्ण तयारी सुरू आहे. <laughs> अंडी अक्षरशः एका ग्लासमध्ये फोडून घेतली जात आहेत आणि ते काम सुरू आहे.
अतिशय खास तऱ्हेने थ्री स्टार हॉटेललाही झक मारेल अशा पद्धतीने या ठिकाणी होत आहे.
आणि आणि इथे एकीकडे प्रदीपराव आमच्यासाठी चहा भरतायत. चहा घेतलाय आणि चहा सोबत बिस्किट असा बेत आहे.
आम्ही हे सगळं एकूणच सामान घरूनच घेऊन आलो होतो, त्यामुळे बऱ्यापैकी पैशांची बचत होते. हे जे रूम आहेत बीचला लागून गुहागरला, याची जी कॉस्टिंग आम्हाला पडली चार रूमची एक साधारण सात हजार रुपये. सात हजारामध्ये चार रूम, सोळा जणांचे आमचं म्हणजे त्यामध्ये आम्ही राहिलो, त्यामुळे बऱ्यापैकी ते परवडलं. ठीक आहे, नाश्ता वगैरे करून मग आता निघणार आहोत. तर मंडळी, आपण निघालेलो आहोत गुहागर येथे आपण वस्तीला होतो आणि एकूणच गुहागरचा सगळा मी अनुभव तुम्हाला निश्चितच कालपासून आम्ही फिरतोय दाखवला. आणि आता आपण निघालोय ते म्हणजे गुहागरपासून साधारण एक दहा बारा किलोमीटर अंतरावर असलेला गोपाळगड हा किल्ला, हा जो भुईकोट आहे, समुद्राच्या किनारीच आहे, तो किल्ला बघण्यासाठी निघालेलो आहोत. यापूर्वी आमच्यापैकी कोणी तिथे गेलेला नाही आहे, पण बघूया. गोपाळगड बऱ्यापैकी मोठा किल्ला आहे आणि भुईकोट असल्या कारणाने फार जास्त वेळ तिथं आम्हाला लागणार नाही, त्यामुळे आम्ही ते एक लोकेशन आमच्या लिस्टमध्ये ॲड केलेलं आहे. तर मंडळी, अंजनवेलच्या गोपाळगडाच्या इथे आलेलो आहोत आणि हेच आहे गोपाळगडाचं भग्नावस्थेतलं प्रवेशद्वार. जनरली आपण बऱ्याचशा किल्ल्यांवर पाहिलं असेल की प्रवेशद्वार हे दोन बुरुजांच्या मध्ये असतं, परंतु हे जे प्रवेशद्वार आहे या सरळ तटबंदीला आहे. हे या किल्ल्यावरचं विशेष आहे. माझ्या मागे जो दिसतोय तुम्हाला भला मोठा खड्डा, भुईकोट असल्या कारणाने हे मोठं खंदक आहे आणि आपण देवगिरीच्या किल्ल्यावर सुद्धा हे खंदक पाहिलं असेल. या खंदक सुरक्षेच्या कारणास्तव असं खंदक खणलं जातं आणि इथे मगरी वगैरे आणि पाणी असतं की जेणेकरून शत्रू आतमध्ये येऊ नये. बघूया किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय बघता येते. आणि हे आपले बाकीचे सगळे मंडळी जे आपण कोकण दर्शन ट्रिप एन्जॉय करतोय.
गडामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला मोठं खंदक दिस खंदक नाही, एक मोठं पाण्याचं कुंड आहे, हौद ज्याला म्हणू शकतो, स्टेपवेल म्हणू शकतो, कारण मोठ्या पायऱ्या आपल्याला बघायला दिसतात इथून खाली उतरण्यासाठी. त्याच्या अगदी बाजूला जो बुरुज आहे त्या बुरुजावर आम्ही इथे येऊन आता पोचलेलो आहोत. या बुरुजावरच्या ज्या खिडक्या आहेत हे आपल्या लक्षात येतात, तोफा ठेवण्याच्या जागा, आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला छोट्या छोट्या ज्या खोबण्या आहेत त्याला म्हणतात जंग्या किंवा फांग्या म्हणतात. जनरली याचा वापर एकतर गरम तेल ओतण्यासाठी किंवा बंदुकीची जी नळी आहे किंवा छोट्या तोफेची जी नळी आहे ती ठेवण्यासाठी जनरली केला जायचा, शत्रूपासून संरक्षण मिळवण्यासाठी. तर मंडळी, किल्ल्याच्या अगदी प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला शेवटचा जो बुरुज आहे तिथे आलो आहे. या बुरुजावरनं इथे दाभोळ प्रकल्प दिसतोय आणि हे बॅकवॉटर आहे समुद्राचं खऱ्या अर्थाने, कारण बरंचसं पाणी इकडे आतमध्ये शिरतं अंजनवेलला, आणि उथळ समुद्र दिसतोय कारण त्याचा तळ जो आहे ना तो बऱ्यापैकी दिसतोय इथून. सुंदर असा नजारा ज्याला म्हणू शकतो आणि अद्भुत आहे. जसं इथे जी माहिती घेऊन आलो त्यानुसार इथली जागा जी आहे ना आतली ती खाजगी माल मालकीची आहे, त्याच्यामुळे आंब्याची जी लागवड आहे ती मोठ्या प्रमाणात किल्ल्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. या किल्ल्याची बरीच नासधूस झालेली आपल्याला दिसायला म्हणजे बघण्यात दिसते आपल्या खऱ्या अर्थाने. आणि त्यातलाच हा बुरुज, बुरुजाला पूर्णपणे खिंडार पडलेली दिसते, कारण मोठमोठी झाडं या बुरुजाच्या मधून उगवलेली दिसतात. आणि जसं मगाशी म्हणालो त्या त्याप्रमाणे संपूर्ण किल्ल्यामध्ये एक वेगळी आमराई डेव्हलप केलेली आहे. माहिती घेतल्याप्रमाणे मालकीची आहे, पण मालक कोण हे काय अद्याप कळलं नाही आणि ह्याची मालकी त्यांच्याकडे कशी हे देखील आम्हाला काय माहीत नाही. पण किल किल्ला फिरतोय आता, एका तटावरून दुसऱ्या तटाच्या दिशेला आम्ही निघालोय. इथूनच आम्ही चढलो होतो खऱ्या अर्थाने आणि तिथूनच उतरावं लागणार, कारण पुढे मुख्य द्वार आहे आणि त्यामुळे पुढे क्रॉसिंग नाही आहे कुठल्या पद्धतीची प्रकारची.
गोपाळगड बऱ्यापैकी फिरून झाला आहे आणि आम्ही आता बाहेर पडलो आहे. गोपाळगड हा सोळाव्या शतकात बांधला गेले गेलेला आहे आणि सोळा सोळाशे साठमध्ये जेव्हा कोकण स्वारी केली छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा हा किल्ला त्यामध्ये शिवाजी महाराजांनी जिंकला असं इतिहासामध्ये सांगितलं जातं. त्यानंतर जवळपास अठराशे अठरामध्ये कर्नल केनडी यांनी हा किल्ला तो ताब्यात घेतला. तत्पूर्वी सो सतराशे चव्वेचाळीस साली तुळाजी आंग्रे हे आपल्या हिंदवी स्वराज्याचे जे सरदार होते त्यांनी हा किल्ला जिंकला आणि तुळाजी आंग्रे हे प्रचंड कृष्णभक्त होते, त्यामुळे या किल्ल्याचं नाव नामकरण त्यांनी गोपाळगड, गोपाळ अर्थातच कृष्णाचं नाव आहे, गोपाळगड असं केलं असं देखील काही अभ्यासकांच्या मते सांगितलं जातं. किल्ला बऱ्यापैकी फिरलेला आहे आणि आता किल्ला या साईडला फार जास्त काय नाही, सगळी नासधूस झालेली आहे, त्यामुळे किल्ला फिरून आता आम्ही निघतोय बाजूचं लाईट हाऊस बघायला. प्रचंड ऊन झालं आहे, पण किल्ला संध्याकाळच्या वेळेला बघण्यास बघ बघत असताना फार नयनरम्य असं दृश्य आपल्याला इथं बघता येईल, कारण पलीकडे विस्तीर्ण विस्तीर्ण असा आपल्याला समुद्रकिनारा आणि समुद्र पसरलेला बघ बघता येतो. तर बघूया आता पुढे आपल्याला लाईट हाऊस बघायला जायचे. Let's see. Ganesh आणि समीर, पिंट्या पहिल्यांदा आलाय इकडे, याच्यापूर्वी आला होता का? हा
यापूर्वी या साईडला फिरलेलो नाही आहे आणि श्यामभाऊमुळे आम्ही इकडं हे बघ, असं आहे, हे बघ व्हिडिओ करतोय लगेच.
हा हा जयवंत काय म्हणतो, पहिल्यांदा आलाय?
श्याम मित्रा, काय म्हणतोस?
मस्त मस्त.
मस्त वाटतंय कोकणात कधीतरी येऊन आपण कोकणात रमण झालो पाहिजे, कारण की कोकण ही महाराष्ट्राची जणू एक संस्कृती जपणारी
हम्म. भूमी आहे, प्रदेश आहे.
भूमी आहे आणि इथलं वातावरण तुम्हाला आल्यानंतर खूपच, म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्ही दोन दिवसात कोकण फिरून होतच नाही.
हम्म.
आपण दोन दिवसाची पिकनिक करून आलो ते चुकीचं आहे. पुन्हा एकदा आंबे, काजू, करवंद झाल्यानंतर एप्रिलमध्ये आपण पुन्हा एकदा येऊया दोन ते तीन दिवसासाठी, हा तो खाण्यासाठी.
हा, म्हणजे कोकणचा रानमेवा.
कोकण हा कॅलिफोर्निया नावाने ओळखला जातो, दुसरा कॅलिफोर्निया.
हम्म.
तर कोकणला नक्की आलंच पाहिजे आपल्याला.
बरं बरं.
फक्त आल्यानंतर धावपळ नाही झाली पाहिजे, आरामात बघायचं सगळं व्यवस्थित, कारण आपण बघायला आलेलो असतो कोकण, त्यामुळे व्यवस्थित बघून आला पाहिजे, धावपळ नाही झाली पाहिजे आपली.
तर मंडळी, आपण येऊन पोचलो आहे अखेर लाईट हाऊस येथे. दूरवरच्या जहाजांना दिशादर्शक ठरणारा हा लाईट हाऊस आणि इथे तुम्ही दहा रुपयाची तिकीट घेऊन इथे तुम्हाला येण्यासाठी परवानगी आहे. नौदलाच्या अंतर्गत येणारं हे ठिकाण. याच्या मागे जे फिरतंय ते रडार ॲक्च्युली फ्रिक्वेन्सी कॅच करणारं असं मला प्रथमदर्शनी इथे लक्षात आलं. माझ्या मागच्या बाजूला एक डोंगराचा एक पीस दिसतोय, तो आहे डॉल्फिन पॉईंट आणि तिथून डॉल्फिन जंप करताना दिसतात. आमच्यापैकी काही मंडळींना दिसले, पण मला काही दिसले नाही. हा संपूर्ण समुद्र जो किनारा आहे ना तो खडकाळ आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यावर आपटणाऱ्या त्या लाटा आहेत ना आणि त्याच्यामुळे तो फेसाळणारे समुद्र, ते खरंच अद्भुत आहेत. माझ्या मागे आहे हेच ते लाईट हाऊस आणि लाईट हाऊसच्या अगदी सुरुवातीला जिथून एंट्री करतो तिथे या महादेवाचं मंदिर. फार सुंदर मंदिर आहे. अतिप्राचीन आहे असं वाटत नाही, कारण जीर्णोद्धार झाला आहे किंवा रंगरंगोटी खूप सुंदर आहे. अलीकडचंच काही ते वाटतंय ते, पण आतल्या ज्या पाट्या पाहिल्या त्या अगदी एकोणीसशे चौतीस एकोणीसशे साठ सालचा तिथे उल्लेख आहे. त्यामुळे फार नवीन देखील नाही आहे आणि फार जीर्ण देखील नाही आहे. अलीकडचंच मंदिर दिसतंय, पण फार सुंदर आहे, फार स्वच्छ आहे आतमध्ये आणि अगदी रममाण व्हावं असं एकूणच आतला गाभारा आहे, वातावरण आहे. आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला, बघू आता पुढे काय काय बघता येते.